काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि सार्वजनिक जीवनातील सुसंस्कृत व संयमी नेतृत्वाचे प्रतीक मानले जाणारे शिवराज पाटील चाकूरकर हे भारतीय राजकारणातील अत्यंत महत्त्वाचे नाव होते आणि 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर या गावात जन्मलेले हे व्यक्तिमत्व 12 डिसेंबर 2025 रोजी वयाच्या 90व्या वर्षी आपल्या लातूर येथील निवासस्थानी शांतपणे अनंतात विलीन झाले. त्यांच्या निधनाने देशाने एक राजकीय तत्वनिष्ठा, नैतिकता, अभ्यासू वृत्ती, शांतता आणि लोकसेवा यांचे अनोखे मिश्रण असलेले नेतृत्व गमावले आहे. त्यांच्या घराण्याची शेती, जमीनदारी, आर्थिक सुसंपन्नता आणि शिक्षणाला प्राधान्य देणारी संस्कृती यांचा प्रभाव त्यांच्या व्यक्तिमत्वावर लहानपणापासूनच दिसून येत होता. घरातील उत्तम परिस्थिती असूनही त्यांनी प्रामुख्याने मेहनत, कर्तव्यनिष्ठा आणि साधेपणा हेच जीवनमूल्य स्वीकारले. कायद्याचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी वकिली व्यवसायाला सुरुवात केली. परंतु लातूरच्या लोकांच्या समस्या प्रत्यक्षात अनुभवताना त्यांना जाणवले की खऱ्या बदलासाठी सार्वजनिक सेवेत सक्रिय सहभाग आवश्यक आहे आणि त्यातूनच त्यांचा प्रवास स्थानिक स्वराज्य संस्थांपासून राष्ट्रीय राजकारणापर्यंतचा झाला. 1967मध्ये ते लातूर नगर परिषदेचे सदस्य झाले. पुढे नगराध्यक्ष म्हणून 2 वर्षे शहराची सेवा करताना त्यांनी प्रशासन, नियोजन आणि जनतेशी संवाद यामध्ये उत्कृष्टता दाखवली. त्यांची सुसंस्कृतता, कामातील बारकावे ओळखण्याची क्षमता आणि निर्णय क्षमता पाहून त्यांना काँग्रेस पक्षाने व्यापक संधी दिली. 1977मध्ये ते प्रथमच लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि सलग सात वेळा 1977 ते 1999 लोकसभेत पाठवून मतदारांनी त्यांच्यावर असलेला विश्वास दाखवला. या काळात त्यांनी लातूर आणि मराठवाड्यासाठी मोठमोठी विकासकामे केली. विशेषतः पाणी व्यवस्थापन, रेल्वे सुविधा, शिक्षण संस्था, घरे आणि पायाभूत सुविधा उभारणी यांमध्ये त्यांचे योगदान मोठे राहिले. संसदेत त्यांनी नेहमीच अभ्यासपूर्ण चर्चांचे नेतृत्व केले. त्यांची भाषणे शांत, संयत आणि मुद्देसूद असायची. म्हणूनच 1991मध्ये राष्ट्रपतींनी त्यांची लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड केली. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेले काम आजही संसद इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदले जाते. संसदेचे कामकाज अधिक पारदर्शक, शिस्तबद्ध आणि लोकाभिमुख करण्यासाठी त्यांनी अनेक सुधारणा केल्या. त्यांनी लोकसभेतील चर्चांचे संगणकीकरण, मराठीसह भारतीय भाषांमध्ये भाषांतर व्यवस्था सुधारणे, माहिती कक्ष आणि संशोधन विभाग मजबूत करणे, तसेच अतिशय आधुनिक सुविधा असलेल्या संसदीय ग्रंथालयाच्या निर्मितीस गती देणे अशी कामे केली.
त्यांच्या अध्यक्षतेखाली सभागृहात शिस्त, शांतता आणि परस्पर आदर यांची परंपरा मजबूत झाली. 1996 नंतर ते पुन्हा विविध संसदीय समित्यांचे सदस्य राहिले आणि 2004मध्ये ते राज्यसभेतून निवडले गेले. त्याच वर्षी त्यांनी देशाचे गृहमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. देशातील अंतर्गत सुरक्षा, सीमावर्ती प्रश्न, दहशतवादाविरोधातील पावले, राज्यांमधील समन्वय यांसारख्या अत्यंत नाजूक विषयांवर त्यांनी शांतता आणि नियमपालनाच्या भूमिकेतून निर्णय घेतले. त्यांच्या कार्यकाळात सुरक्षा यंत्रणा आणि दहशतवादविरोधी धोरणात काही महत्त्वपूर्ण बदल झाले. तथापि 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृह खात्याचा राजीनामा दिला. राजकारणात नैतिकता आणि जबाबदारी या मूल्यांचा एक आदर्श नमुना त्यांनी या कृतीतून दाखवला. यानंतर त्यांची पंजाब राज्याचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून नियुक्ती झाली, जिथे त्यांनी शांत, तटस्थ आणि संविधानिक भूमिकेत राहून जबाबदाऱ्या पार पाडल्या. अनेक वर्षांच्या सार्वजनिक सेवेत त्यांनी कधीच वाद निर्माण केला नाही, राजकीय आक्रमकता स्वीकारली नाही, वैयक्तिक टीका किंवा संघर्षात गुंतले नाहीत, हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य मानले जाते. त्यांना शालीनता, संवादातील सभ्यता, नेहमी स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करणारी साधेपणा आणि कोणत्याही विषयावर नेमके, संतुलित आणि विवेकी मत मांडण्याची शैली यांसाठी भारतीय राजकारणात अपार आदर होता. लातूर आणि मराठवाडा हे त्यांचे केवळ राजकीय क्षेत्र नव्हते, ती त्यांची भावनिक मुळं होती. तेथील लोकांनी त्यांना वर्षानुवर्षे ज्या प्रेमाने निवडून दिलं, त्या विश्वासाला त्यांनी कधीही तडा जाऊ दिला नाही. त्यांनी पाणी टंचाई, शिक्षणाची गरज, ग्रामीण भागातील आरोग्यसेवा, शेतकऱ्यांच्या समस्या यांचा जवळून अभ्यास करून केंद्र आणि राज्य पातळीवर उपाययोजना राबवल्या. त्यांच्या मृत्यूने लातूरकरांमध्येही शोककळा पसरली, कारण त्यांनी त्यांना फक्त नेता म्हणून नव्हे, तर कुटुंबातील ज्येष्ठ म्हणून स्थान दिलं होतं. त्यांच्या निधनानंतर देशभरातील नेत्यांनी हळहळ व्यक्त केली. प्रधानमंत्री, राष्ट्रपती, काँग्रेस नेते, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख नेत्यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचे कौतुक केले. त्यांनी त्यांना शांत, अभ्यासू, सुसंस्कृत आणि तत्वनिष्ठ नेते म्हटले. त्यांच्या निधनाने देशाने एक सभ्य राजकारणाची एक परंपरा, विनम्र नेतेपणाचा वारसा आणि सार्वजनिक जीवनातील नैतिकता जपणारा एक आदर्श गमावला आहे. आयुष्यभर त्यांनी कोणतेही पद किंवा सत्ता हे साधन म्हणून पाहिले. लोकसेवा हेच त्यांचे ध्येय होते. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, सुना आणि नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने भारतीय राजकीय जीवनात निर्माण झालेली पोकळी दीर्घकाळ भरून निघण्यासारखी नाही. शिवराज पाटील चाकूरकर हे नाव केवळ एक राजकीय नेता म्हणून नाही, तर भारतीय लोकशाहीतील सुसंस्कृत, संविधानिक, अभ्यासू, नैतिक आणि बलसंतुलित नेतृत्वाचा आदर्श म्हणून कायम स्मरणात राहील.